श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कशासाठी आणि कधी म्हणावा, तारक मंत्राचे फायदे काय आहे ते सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. तर तारक मंत्र या दोन शब्दामध्ये अर्थ समावलेला आहे. आजाराने त्रसलेला आहे, चिंतेने घासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणून स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल भेट दिलेली आहे. तारक मंत्रमध्ये फार ताकद आहे. तारक मंत्रमध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा विचार करू शकत नाही. स्वामी शक्ती आहे. स्वामीचा संगम शक्ती तारक मंत्रमध्ये समावलेली आहे. म्हणून जेव्हा तुम्ही तारक मंत्र बोलायला सुरुवात करता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये एक वेगळीच ऊर्जा तयार होते. या मंत्राचा अनुभव अनेकदांनी घेतलेला आहे. ज्या स्वामी भक्तांना डिप्रेशन आलेलं आहे, सगळे संपल्यासारखं वाटतंय, तेव्हा तारक मंत्र बोलायचा. तारक मंत्र या नावामध्ये सगळं आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेशन वाढलेलं आहे तेव्हा मनात तारक मंत्र बोला. रडायला येत आहे, उदास आहे तेव्हा तारक मंत्र बोला. एकटं पडलं आहे, कोणाचा सपोर्ट नाही किंवा काही प्रॉब्लेममध्ये आहात, दुःखात आहात, तेव्हा नक्की तारक मंत्र बोला. महाराजांना आठवण करा आणि नक्की तुमचे महाराज तुमच्या पाठीमागे उभे राहतील. कित्येक असे उदाहरण आहे ज्यामध्ये तुम्ही अनुभवले असतील. तारक मंत्राची एक एक ओवी तुम्ही जेव्हा वाचाल आणि समजून घेशाल तेव्हा तुम्हाला नक्की तारक मंत्राचा अर्थ कळेल. तारक मंत्र जेव्हा तुम्ही बोलशाल ना हळूहळू, ती एक वेगळीच ऊर्जा आपल्या बॉडीमध्ये येते. तर पहिली ओवी अशा प्रकारे आहे.
निश्शंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठी नित्य आहे रे मना. हे मना, तू निश्चित हो, निर्भय हो. स्वामी नामाचं व स्वामी बळाची प्रचंड शक्ती माझ्या मागे उभी आहे. हा अर्थ होतोय. जेव्हा तुम्ही अर्थ समजशाल तेव्हा वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरात उत्पन्न होती. तारक मंत्राचा हा पाठ नित्य मनाने करा आणि जेव्हा तुम्ही नित्य मनाने करशाल तेव्हा तुम्हाला अनुभवसुद्धा बेस्ट येईल आणि तुमचा अनुभव नक्की तुम्ही शेअर करत राहा. कधी पण हा मंत्र मनाने बोला, श्रद्धेने बोला, तेव्हा नक्कीच आपले महाराज आपल्या मागे उभे राहतात. आपुलकीने बोला आणि आपुलकीने तुम्ही जे गोष्ट बोलतात ते नक्कीच महाराज स्वीकारतात. या मंत्रमध्ये एक दुसरंसुद्धा कडवं आहे, ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. अतर्क अवधूत हे स्वर्ग नामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आहे. जी गोष्ट अशक्य आहे, म्हणजे किती असे उदाहरण आहे आणि किती असे अनुभव तुम्हाला बघायला भेटतील. कॅन्सरमध्ये थर्ड स्टेपला असलेली व्यक्ती बरी होती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. काही असे सिच्युएशन आहे की आता व्हेंटिलेटरवर आहे, तेव्हा ICUची सेवा घेतलेले व्यक्तीसुद्धा आता जिवंत आहे. फक्त फक्त स्वामी महाराजांचेच जे सेवा करत आलेले आहे, स्वामी महाराजांचं नामस्मरण केलेलं आहे आणि जे काही सेवा करतात त्यांचे फळ स्वामी नक्की देतातच देतात. आणि असा अनुभव खूप सारे तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. तर तुम्हीसुद्धा स्वामी महाराजांची सेवा करा. मनाने कोणतीही गोष्ट तुम्ही केली ना, स्वामी महाराज नक्की तुम्हाला तुमच्या मागे उभे राहतील, तुम्हाला त्या गोष्टीचं फळसुद्धा देतील. माझे भाग्य आहे गुरुस्वामी महाराज माझ्या भाग्यामध्ये आले, जे मी कधीच असं विचार केला नव्हता की महाराजांसंगती अशी भेट होईल आणि असे छान छान अनुभव माझ्या संगती घडतील. म्हणूनच आपल्या जेवढं काही आपल्याला सेवा करता येईल, त्यामध्ये बेस्ट सेवा तारक मंत्र. तारक मंत्र सगळ्यांनी बोलायला पाहिजे. तुम्ही जेव्हा चालतात, फिरतात, उठता, बसता, जेवण बनवता, झोपताना, तर ह्या टायमिंगमध्ये तुम्ही नक्की तारक मंत्र बोलत राहा. तारक मंत्रमध्ये एवढी शक्ती आणि जेवढं हळूहळू बोलशान, त्या अर्थाला समजून घेशान, तुमच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा तयार होईल. म्हणूनच तारक मंत्रमध्ये एवढी पॉवर आहे, म्हणून स्वामी महाराजांनी आपल्याला अनमोल भेट दिलेली आहे तारक मंत्र. तारणारा, आपलं दुःख तारणारा स्वामी महाराज. आपले दुःख आपण कोणाला सांगतो? आजकाल कोण कोणाचं नसतं, मित्रमैत्रिणी कोण कोणाचं नसतं. म्हणून तुमचे काही दुःख असेल, स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसा आणि स्वामी महाराजांना तुमचं दुःख सांगा. स्वामी महाराज कोणालाही काही सांगणार नाही, तुमचं दुःख जे आहे त्यावर निवारण देईल, तुम्हाला रस्ता दाखवेल. जेव्हा केव्हा असं वाटतं की आता सगळं संपले, आता आत्महत्या करून घ्यावा, मरून जावा, तसं काही करू नका. जेव्हा तुमच्या डोक्यात असे नेगेटिव्हिटी विचार येऊ लागले, तारक मंत्र म्हणायचं स्टार्ट करा. आणि जेवढं तुम्ही तारक मंत्र म्हणशाल तेवढं तुम्हाला स्वामी महाराज रस्ता दाखवेल, असं कर, तसं कर. आता तारक मंत्राचा अर्थ काय आहे, तारक मंत्र काय आहे ते सगळे जाणून घेतलं. आता फायदे बघूया. जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणतात, आपण तीर्थसुद्धा तयार करू शकतो. कशा प्रकारे जाणून घेऊया. तर जेव्हा तारक मंत्र तुम्ही बोलायला बसतात तेव्हा एक वाटी पाणी घ्यायचे, 2 अगरबत्ती घ्यायची. अगरबत्ती अशा जागेवर ठेवायची जे अगरबत्तीची राख आहे ती वाटीमध्ये पडायला पाहिजे. आणि नंतर तारक मंत्र म्हणायचं स्टार्ट करा. 11 वेळा तुम्ही बोला आणि तीर्थ तयार करा. ते जे तीर्थ आहे ते घरामध्ये सगळ्यांना, तुमचे फॅमिली मेंबर आहे, द्या सगळ्यांना तीर्थ. तीर्थमध्ये एवढी पॉवर आहे ना, तुम्ही बिलीव्ह नाही करणार की कॅन्सर झालेली व्यक्ती तीर्थमधून बरी झालेली आहे, थर्ड स्टेपला गेलेली व्यक्ती, विचार करा. असे सुद्धा अनुभव आपल्या चॅनलवर आहे, बघा तुम्ही नक्की. आणि जे आपण तीर्थ बनवतो, आपण नवीन बिझनेस चालू केला आहे, धंदा चालू केला आहे, धंद्यामध्ये जाऊन तुम्ही शिंपडू शकता. आणि डेलीच्या डेली तीर्थ बनवून आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढं सगळ्यांना द्या. सगळ्यांचं आरोग्य, सुख, समृद्धी तुमच्या घरामध्ये राहील. आणि जे तारक मंत्र आहे ते सतत तुम्ही बोलत राहा, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहील. स्वामी महाराज जेव्हा केव्हाही आपण तारक मंत्र बोलतो, संकटात असतो, नक्की स्वामी महाराज आपल्या मदतीसाठी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात आणि आपली मदत करतात. फक्त भगवंताला बघायची तशी दृष्टी असायला पाहिजे, हा शब्द लक्षात ठेवा. आणि जेव्हा केव्हा तुम्ही संकटात असाल, कोणी ना कोणी व्यक्ती येऊन तुमची मदत करून जाईल स्वामी महाराजांच्या रूपामध्ये. तर आजचा व्हिडिओ मी ह्या प्रकारे बनवला आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. त्या गोष्टींनी मला मोटिवेशन मिळतं आणि माझं भाग्य स्वामी महाराज माझ्या लाईफमध्ये आले आणि माझी लाईफ पूर्ण चेंज केली. महाराज चांगला रस्ता दाखवला महाराजांनी मला. माझे आई बाप माऊली माझे सगळं सर्वस्व स्वामी महाराज आहे. श्री स्वामी समर्थ.